बखर भाग 3. लेखक श्री गोपाळ बुवा केळकर, संपादक श्री रामचंद्र चिंतामण ढेरे. ठाकूरदास बुवा. मुंबईत ठाकूरद्वार नावाचं देवस्थान प्रसिद्ध आहे. या देवाच्या सभामंडपात उजव्या बाजूस छोटंसं देऊळ बांधलं असून त्यात श्री स्वामी समर्थ महाराजांची तसबीर व पादुका स्थापन केल्या आहेत. नित्यपूजन, आरती वगैरे व गुरुवारी पालखी समारंभ होत असतो. हे संस्थान श्रीकृष्णबुवा उर्फ ठाकूरदास बुवा यांनी स्थापन केले असून ठाकूरदास बुवा हे लहानपणापासून दत्त उपासक होते. नरसोबाची वाडी, गगनापूर वगैरे ठिकाणी जाऊन दत्तांची सेवा करण्याची त्यांना फार हौस होती. ठाकूरदास बुवा हे कीर्तन फार उत्तम करीत असत. असो, पुढे काही वर्षांनी बुवांच्या अंगावर प्रारब्ध योगानं श्वेतकुष्ठ उत्पन्न झालं. तोंडावर पांढरेपणा येऊन चेहराही विद्रूप दिसू लागला. बुवा विद्वान, सर्वमान्य असून या रोगाच्या योगानं मरणप्राय दुःख झालं. 2 वर्ष अनेक उपाय केले, पण कुष्ठ कार्य काय कमी होईना. यामुळे चिंता उदास होऊन ठाकूरदास बुवांनी निश्चय केला, यापुढे स्वजनास तोंड दाखवणं हे काही चांगलं नाही असं त्यांनी ठरवलं. याकरता काशीक्षेत्री कुटुंबासहित जाऊन वास करावं असं त्यांना वाटलं. त्याप्रमाणे तयारी करून आपल्या आवडत्या गगनापूरच्या पादुकांचं अखेरचं दर्शन घेण्यास ते गगनापुरास आले. श्रींच्या पादुकांवर कस्तुरी अर्पण करण्याच्या हेतूनं उत्तम कस्तुरी त्यांनी बरोबर आणली होती. दर्शन घेऊन पादुकांची यथासांग केली, मात्र कस्तुरी अर्पण करण्याचा त्यांना विसर पडला. मग बुवांनी ब्राह्मण भोजन करून त्या दिवशी मंदिरात उत्तम प्रकारचं कीर्तन केलं व काशीला जाण्याबद्दल श्रींची आज्ञा मागितली. त्याच रात्री बुवांना अक्कलकोटात जाऊन श्री स्वामी समर्थांचं दर्शन घ्यावं, म्हणजेच रोगापासून मुक्त होशील. बुवा प्रातःकाळी जागे झाले तेव्हा रात्रीच्या दृष्टांताचं त्यांना स्मरण झालं. स्नान, संध्याहीन नित्यकर्म करून पादुकांचं दर्शन घेऊन बुवांनी अक्कलकोटचा रस्ता धरला. ते तिसऱ्या दिवशी बुवा अक्कलकोटास पोहोचले. स्वामी समर्थ महाराज कुठे आहे त्याचा त्यांनी तपास केला. बाहेरगावची एक वेश्या अक्कलकोटास येऊन राहिली होती. तिच्या घरी महाराज आहेत असं समजताच बुवा लगबगीनं दर्शनास निघून गेले. श्री स्वामींच्या चरणी माथा ठेवून बुवांनी दर्शन घेतलं. महाराज बुवांकडे पाहून म्हणाले, "हमारी कस्तुरी अभी के अभी लाओ." ठाकूरदास बुवांना आपल्या पादुकांवर अर्पण करण्यास कस्तुरी आणली होती, त्याचं त्यांना स्मरण झालं आणि श्री स्वामी महाराजांनी त्यांना आठवण करून दिली. यावरून बुवांनी महाराजांच्या अंतसाक्षीत्वाबद्दल काही खात्री झाली. लगेच बुवांनी बिहाडीला जाऊन कस्तुरीची पुडी आणली आणि स्वामींच्या हाती दिली. महाराजांनी हास्य करून ती लहान लहान मुलं जमली होती त्यात ती वाटून टाकली. श्री स्वामींची सेवा करत श्रीकृष्ण बुवा काही दिवस तिथंच राहिले. एके दिवशी बुवा दर्शनास आले असता महाराजांनी जवळ असणारं एक जळकं लाकूड, म्हणजे एक त्याच्यातली धुनी पेटली होती, त्यातील एक जळकं लाकूड बुवांच्या अंगावर फेकलं. सेवेकरांनी जय जय करून बुवांना सांगितलं, तुमचं कार्य झालं. हे कुष्ठ नित्य उगाळून त्यात गंगनापूरच्या भस्माचं मिश्रण करून त्याचा लेप कुष्ठांवर लावा. ते नित्य करू लागले ते. त्याप्रमाणे काही दिवस गेल्यावर बुवांचं कुष्ठ काहीसं नाहीसं होऊ लागलं. बुवांचं कुटुंब म्हणजे सौ राधाबाई श्री स्वामी समर्थांची एकनिष्ठ भावाने सेवा करू लागली. बुवांना त्यावेळेस 7 वर्षाची एक कन्या होती. बुवांनी महाराजांना पुत्रप्राप्तीबद्दल प्रार्थना केली. महाराजांनी आपल्या डोक्यावरील टोपी काढून बाईच्या ओटीत ठेवली. बाईंनी महाप्रसाद समजून आनंदाने महाराजांना साष्टांग नमस्कार घातला. पुढे 12 महिन्यातच त्यांना पुत्र प्राप्त झाला. त्याचं नाव त्यांनी गुरुनाथ ठेवलं. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या आज्ञेनं गुरुनाथ व्रतबंध अक्कलकोटास श्री स्वामी समर्थ महाराजांचा निश्चय झाला. शकी 1792 साली माघ मासात अक्कलकोटास शिवरात्रीच्या दिवशी ठाकूरदास बुवा कीर्तन करत असताना आपल्या डोक्याची भरजरी टोपी काढून गुरुनाथच्या डोक्यावर महाराजांनी ठेवली. पुढे ठाकूरदास बुवा स्वामींची पूर्ण भक्ती करू लागले. गुरुप्रतिपदेच्या वेळी उत्सवात येऊन 4 दिवस अक्कलकोटास कीर्तन करून आनंद करीत असत. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पादुका मुंबईच ठाकूरद्वारी स्थापन केल्या आहेत. ठाकूरदास बुवा हल्ली कैलासवासी आहेत, पण गुरुनाथ बुवा ठाकूर द्वारी समर्थांचे भजन पूजन करीत असतो. ठाकूर महाराजांच्या कुष्ठ परिधन झाल्यावर ते अक्कलकोटास येऊन श्रीजवळ कीर्तन पूजन करीत असत. एके दिवशी बुवांच्या मनात असं आलं, श्री स्वामींपासून आपल्याला गुरु मतलब उपदेश मिळावा. बुवांना वाटलं की महाराजांनी आपल्याला गुरु उपदेश दिला पाहिजे असं त्यांच्या मनात आलं. हे मनात येताच महाराज रागावून म्हणाले, हमको काय को सताता है, हम पतोपती नहीं करते, घाट के गुरु पाट के चले, हम ऐसे नहीं करते. पुढच्या वर्षी बुवांनी निर्धार केला, मरण आले तरी चालेल, पण श्री स्वामींचा अनुग्रह घेतल्या वाचून राहायचं नाही, असा निर्धार करत बुवा महाराजांपुढे उभा राहिले. तेव्हा महाराज म्हणाले, निकल जा, जूता मारेंगे. हे शब्द ऐकून बुवांच्या मनात भक्तिविजयातील रामानंद आणि कबीर यांच्यातील गोष्टीचं स्मरण झालं. हे बुवांच्या मनात येताच महाराज म्हणाले, तेरा कबीर हाक मारता है, हम परवा नहीं करते. हे शब्द ऐकताच महाराजांच्या अंतरसाक्षीत्वाबद्दल बुवांना परम आश्चर्य वाटलं. पण महाराज केवळ दत्तमूर्ती आहेत असा निश्चय करून अखेरपर्यंत त्यांनी श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा केली. श्री स्वामी समर्थ.
ॐ सद्गुरु श्री स्वामी समर्थाय नमः. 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 ॐ सद्गुरु श्री स्वामी समर्थाय नमः.
ॐ सद्गुरु श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ सद्गुरु श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ सद्गुरु श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ सद्गुरु श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ सद्गुरु श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ सद्गुरु श्री स्वामी समर्थाय नमः.